बातमी पाहतोय रायगडमधून. रायगडमधून अजित पवार गटाचे उमेदवार Sunil Tatkare आज उमेदवारी अर्ज भरणार आहेत. यावेळी महायुतीकडून अलिबागमध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन सुद्धा करण्यात येणार आहे. यावेळी महायुतीचे प्रमुख नेतेही उपस्थित राहणार आहेत. दरम्यान रायगडमध्ये महायुतीचे Sunil Tatkare आणि इंडिया आघाडीचे अनंत गीते यांच्यामध्ये आता थेट सामना होणार आहे. त्यामुळे आज रायगडमध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन होण्याची शक्यताही वर्तवली जाते, कारण Sunil Tatkare आज आपला उमेदवारी अर्ज भरणार आहेत आणि याच पार्श्वभूमीवर अलिबागमध्ये आता महायुतीचं जोरदार शक्ती प्रदर्शन आज पाहायला मिळेल. अनेक महायुतीचे महत्त्वाचे नेते सुद्धा या निमित्तानं यावेळी उपस्थित असतील. रायगडमध्ये महायुतीचे Sunil Tatkare विरुद्ध इंडिया आघाडीचे अनंत गीते असा थेट सामना रंगणार आहे आणि हा सामना अत्यंत रंगतदार असेल यात काही शंका नाही. त्यामुळे आजचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा आहे. आज अनेक महत्त्वाचे नेते हा आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत आणि यामध्येच आता रायगडमधून उमेदवार असणारे महायुतीचे Sunil Tatkare हे सुद्धा आपला उमेदवारी अर्ज दाखल करतायत आणि या शक्ती प्रदर्शनाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष असेल, कारण Sunil Tatkare विरुद्ध अनंत गीते असा थेट सामना आपल्याला आता रायगडमध्ये पाहायला मिळणार आहे.